नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. टूथपेस्ट आपण दातांना स्वच्छ करण्यासाठी आणतो, पण तुम्हाला माहीत आहे का टूथपेस्टचे अनेक फायदे आहेत, ज्यांना आजच्या भाषेत लाईफ हॅक्स म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया टूथपेस्टचे फायदे. जेव्हा तुम्हाला गॅसची समस्या निर्माण होईल तेव्हा तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी टूथपेस्ट मिक्स करून ते पाणी पिऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. टूथपेस्टच्या मदतीने दागिने देखील तुम्ही चमकवू शकतात, विशेष करून चांदीचे दागिने जे काळे पडतात त्यांना तुम्ही टूथपेस्टने परत पूर्ववत चमकवू शकतात. तुमच्या घरातील वॉश बेसिनपासून डायनिंग टेबलपर्यंत तसेच काचेला असलेले डाग तुम्ही टूथपेस्टच्या मदतीने काढू शकता. दुधाच्या पातेल्यांना नेहमी वास येतो, म्हणून टूथपेस्ट दुधाची पातेलींना घासल्यास त्यांना येणारा दुधाचा वास निघून जाईल. जर तुमच्या कपड्यांवर शाई, लिपस्टिक किंवा कुठलेही डाग लागले असतील तर टूथपेस्टच्या मदतीने ते डाग निघून जातील. असे आहेत टूथपेस्टचे अनेक फायदे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.